टू बी टेकन इट हेज टू बी टेकन ना कसे जात तेच अर्थच ना घे ते, <laughs> <नारे। laughs> ते तुम्ही

पंचायतीकडे सो पंचायतीने आमकां इशुरन्स दिला की ते साईड इन्स्पेक्शन करतले म्हणून हांगा येऊन सो एज पर वॉट एवर इज सेट ते हांगा येले त्यांच्यानी सईट इंस्पेक्शन केले आय थिंक एलोंग वीथ दॅम इवन फॉरेस्ट पिपल आय म्हणजे ते फॉरेस्टाचे त्यांचे इंस्पेक्शन चालू आसा ऑलरेडी आणि पंचायतीन आमकां इशुरंस दिला की हे जे किती तेचेर ते स्टॉप नोटीस हाडले म्हणून अशुरंस आसा पंचायतीकडे थे फॉरेस्टा कडल्यान जे हे चालला मेजरमेंट चाललं आहे ते सारखे चालला काय कडल्यान असे दिसतं की जे कोण ऑफिसर दिसता पण तरी त्यांना सो विल सी त्यांचा रिपोर्ट तो त्यांना करुनी रान असा त्या रानान चौथीच्या पिरियडान जो एक बेल्ट एक दोन तीन मिटर विडथीचं असं क्लिअर केला आणि तो क्लिअर करताना त्यांच्यांनी इंटेंशन असा की आम्ही आत्ता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या त्यांच्या नॉर्म्स प्रमाणे त्यांच्यांनी म्हणत त्यांचे म्हणणे असं की त्यांच्यानी बुश कटिंग केलं पण सगळ्या वाटेत आम्ही सगळ्या लोकलांनी जी जी झाडं असत ज्यांची गर्थ तीस सेंटीमीटर पेक्षा जास्ती असा अशी सगळी नोंद आम्ही आमच्याकडे दौऱ्या आणि ह्या आमच्या नोंदीची सगळ्या फॉरेस्ट डिपार्टमेंटान नोंद घेवपाची आमच्या लहानपणापासून ह्या सगळ्या जंगलान आमच्या गायीची गाय आमची मारलेली असे आमचे आमचे आई वडील सांगतात की वागां गाय मारली वासरू मारले असे अनेक घटना घडल्या त्यामुळे हो जो बेल्ट असा तो अतिशय सेन्सिटीव बेल्ट असा इन टर्म्स ऑफ बायोडायवर्सिटी इतके सगळे आसा आनी आत्ता हाली ह्या दोन महिन्याच्या पयलीं फॉरेस्ट डिपार्टमेंटानच एक लेपर्ड थर धरलेले सा सापळोला अशे अनेक गजाली आसात एका बांयन वाघ आणि त्याचे बछडे पडलेले ते सोडलेले असा हे फाटले ह्या दोन वर्सातले गजाली आसात त्यामुळे इतको सेन्सिटिव झोन असा आणि ह्या सगळ्या झोनचं आमकां सगळ्यांचं आधार मेळटा ते सकल जे आमचे सगळे असा सगळे पोपळी असा नारळ असा आणि ह्या सगळ्या नारळ पोपळीं आमका जे पाणी असा ह्या दोंगरां साठलेलं पाणी सगळे हाय उपलब्ध जाता प्रत्येकाच्या घरांत एक एक पंप असा असा माका दिसता हे जर सगळे सरकार ठरला त्या प्रमाणे झाले जे होिजवयर असा तो नष्ट झालो जे आमका हे जीवन जगपा जे पाणी असा ते पाणी उपलब्ध जावचे ना हेची सरकारन प्रत्यक्ष येऊन पाहणी करची ह्या सगळ्या सकल बेल्ट जे काय असतात ते आणि जर हा हो सगळं येदो मोठो परिसर इतक्या लाख स्क्वेअर मिटर जमीन जर एकाच फावटी जर असत सत्य परिस्थिती दिसता कॅमेरा केव्हा फोटो बोलना तर त्याचे सगळ्या सरकारान विचार करचो आणि सगळे जे जमल्या त्या सगळ्यांक ह्या निसर्गाचा आनंद घेवपा खातीर जे पर्यटक येतात त्यांच्या खात्या काहीतरी जतन करतले पुढल्या खातीर अशी एक सगळ्यांची कळकळीची विनंती की त्या दृष्टीन तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विचार करचो धन्यवाद आत्माजी सर हे जे किती उलयल्यात त्या प्रमाणे आज खरी गोष्ट असा की आम्ही सगळ्यांनी आज पंचायती बरोबर जे जॉईंट इंस्पेक्शन झालं त्या इंस्पेक्शनात आज आम्ही सगळ्यांनी आमचे ग्रामस्थ जे सगळे जमल्यात त्यांच्या भाग घेऊन आज आम्ही सगळी पाहणी केली तेथून आमचे फॉरेस्टचे त्यांचे जितेंद्र नाईक म्हणून त्यांचे ऑफिसर असले आणि असे करून आम्ही सगळे आज ते सगळं जो बेल्ट असा तो सगळं कंप्लीट बेल्ट चेक केला त्याप्रमाणे थं असे दिसून येला की सगळी झाडा थंय तोडलेली असतात आणि तो सांगता की ते फॉरेस्ट ऑफिसर जो असा तो सांगता की ते बुश कटींग असा आम्ही करू शकाना शकना ती एक ठराविक घेरी असता ती सेंटीमीटर अमके तितली ती आमच्यान ते करत जायना पण माझ्या इन्फॉर्मेशना प्रमाणे आमच्या माहिती प्रमाणे की बुश कटींग सुद्धा करतलो जर त्या परमिशन जडा जो फांदे सुद्धा मारतलो जर परमिशन जाय पडा ह्यो साधारण कायदो आम्ही राजेंद्र आदलेकर फॉरेस्ट मिनिस्टर असलो त्या टायमाचेर फोंडा मार्केटिंग फेडरेशनाचो एक प्रोजेक्ट येयल्लो आणि त्या फेडरेशनाच्या प्रोजेक्टान अशीच बुश कटिंग जावं हे आमचे क्लिनिंग चलताले त्या ते टायमार तेंच्यानी तो प्रोजेक्ट थंय बंद घातलेलो हे आम सरपंच सांगात आयज जे तुमी येयल्ले तेचे कितें कारण आसले आनी तुमी कितें पयले आयज आमी हांवें आमकां कंप्लेन येयल्ली आमकां ग्रामस्थान कडसून की हरमबला तेचे ती हील कटिंग बीन चालू आहा कन्स्ट्रक्शन बीन चालू आहा म्हणून म्हणून आम्ही आधी बघपाव आधी इल्ले आम्ही तर हा किरे दिसले तुमका की हिल कटिंग बिन केलाय आणि फेंसिंग बिन चालू आ तर वायर बिन घालून त्यांनी पोल बिन घातला त्यांच्यानी परमिशन बिन काय पाहिजे दूंग ना त्यांना आता याच्या पुढे आम्ही बघतो ऍक्शन घेतो असो आणि किरे वयला डिपार्टमेंट असून किरे परमिशन मिळाले असे तुमका किरे ना ना नाम काय काय येऊ ना झाडा कटिंग केला की के बुश कटिंग झाले आता कसे बुश कटिंग आहे के केले दिसता झाडा मारला त्यांच्यानी डाके डाके झाडा मारला त्यांच्यानी ना नो आता फुडली ऍक्शन किती असते तुमची आता फुडली ऍक्शन म्हटलं तर त्यांना बघता आम्ही चेक करता पहिली किती हा ते पुढे जे डॉक्युमेंट मी सांगतो तुम्हाला पहिले म्हणजे बारीक बुशीस त्यांच्यानी ते कट केले आहात आणि मोठ उभी स्टँडिंग झाडं त्यांच्यानी तशी सांडलेली आहे मोठी मोठी झाडं आहात तशी उभी आहे ती उभी दवरलेली आहे तुमचे परमिशन लागतं बुश कटिंग किंवा इतर ट्री कट केल्या त्या काय ट्री कटिंग परमिशन लागतं

भी भी ते येऊन जनवरा जानव, गावठी ती त्या रानं वेता आणि जो काहीतरी हे जातलो त्यांना इफेक्ट पडू शकता सबन क्लिअर तरी पडू शकता म्हणजे तार मारले ता। तार मारले ते हा ओके पण एक भीतर एक सिद्ध असा की जे फेन्सिंग केलं ते सगळे झाडा बुश कटिंग सगळे मारून त्यांनी फेंसिंग केला असे दिसता तुमका थंय ना ते पहिले हे फेंसिंग केले की पहिले तरी केल्या कशे दिसता झाडा मारले ती हे आता हे आता क्लियर केले ते आली नाही आली पण ती फेंसिंग झाले ती ट्री कटिंग करच्या शिवाय झाले काय ट्री कटिंग भीतर जांगला ना ते नक्की सांगता तुम्ही हो हो ट्री कटिंग ट्री कटिंग जाऊ ना भीतर बुशीस कटिंग झाले हंगसल्या लोकल्सांक मेळ्या लोकल्सांनी सांगले की तुमचे खैतरी दबाव असू शकता म्हणून तुम्ही थोडे झाडां दाखवू ना सगळी बुश कटींग दाखवल्या ना दबाव ना, ना तुमचे